पन्हाळा गडाला जागतिक वारसा स्थळांच्या यादीत घेण्याचा अंतिम निर्णय मे महिन्यात होणार आहे. मात्र पन्हाळगडवासियांनी या निर्णयाला विरोध केला असून जिल्हाधिकाऱ्यांनी काल बोलवलेल्या बैठकीवर पन्हाळगडवासियांनी बहिष्कार टाकला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश होणार असल्याचे सांगितले आहे. शिवाय जागतिक वारसा समितीने या संदर्भात पन्हाळगडाची पाहणी देखील केली आहे. मात्र या प्रक्रियेत पन्हाळगडवासियांना विश्वासात न घेतल्याने गडावरील रहिवाशांनी या प्रक्रियेला विरोध केला आहे. हा विरोध लक्षात घेऊन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काल बुधवारी पन्हाळगडवासियांची मते जाणून घेण्यासाठी बैठक आयोजित केली होती. मात्र या बैठकीवर पन्हाळगडवासियांनी काही कारणं देत बहिष्कार टाकला आहे.
युनेस्कोमध्ये समावेश करण्यासाठी कलेक्टर यांनी पन्हाळा गावात मिटिंग बोलवावी म्हणून आम्ही 2 महिन्यापूर्वी कलेक्टरांना कळवलं होतं. त्यानंतर प्रांतांना आपण 20 दिवसापूर्वी, 20-22 दिवसापूर्वी कळवलं होतं की पन्हाळा मिटिंग घ्या आणि पन्हाळ्याच्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही शंका आहेत त्या आम्हाला पन्हाळ्यात मिटिंग घेऊन सर्व लोकांच्या समस्या सोडवा आणि मग आम्ही युनेस्कोला इथं ठेवायचं का नाही त्याचा विचार करू. परंतु त्यांनी अद्याप मिटिंग बोलवली नव्हती आणि काल तातडीनं नोटिसा देऊन आज मिटिंग कोल्हापूरमध्ये ठेवली होती. ह्या उन्हाच्या दिवसात ज्येष्ठ नागरिकांना कोल्हापूरला जाणं शक्य नाही, गाड्यांची इथं रहदारी एसट्या कमी आहे आणि बाकीच्या सगळ्या लोक एवढी शक्य तिथं जाऊ शकत नाही. त्यामुळे पन्हाळ्यातच तुम्ही मिटिंग बोलवा आणि किमान 3-4 दिवसाच्या अगोदर नोटीस तुम्ही द्या अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरच्या आजच्या मिटिंगला सर्व नागरिकांनी बहिष्कार घातलेला आहे आणि पन्हाळा ताबडतोब लवकरात लवकर पन्हाळ्यात मिटिंग बोलवा असं आमचं म्हणणं आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी पन्हाळगडावरच बैठक घ्यावी असे निवेदन गडावरील सर्वपक्षीय नेते, व्यापारी आणि नागरिकांनी प्रांताधिकारी समीर शेंगटे यांना दिले आहे. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.